नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल सदन शेतकरीमध्ये. मित्रांनो, देशातील सर्व नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. आपलं जर आर्थिक नुकसान व्हायचं नसेल तर ही बातमी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे लेटर हेड वापरून त्याखाली पेमेंट गॅरंटीचा एक संदेश सध्या व्हॉट्सॲप, फेसबुकच्या माध्यमातून सर्वत्र व्हायरल होत आहे. या संदेशामध्ये असं लिहिलं आहे मित्रांनो की 12,500 रुपये भरा आणि अर्ध्या तासात 4 कोटी 62 लाख रुपये त्या ठिकाणी तुम्ही मिळवा असा दावा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या मेसेजमध्ये पुढे म्हटले आहे की RBI यासाठी गॅरंटी दिलेली असून RBIने, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या संबंधीची गॅरंटी दिलेली असून 30 मिनिटाच्या आत तुम्हाला 4 कोटी रुपये मिळतील अशा पद्धतीचा व्हायरल मेसेज सध्या फेसबुक आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून सर्वत्र व्हायरल होत आहे. त्याचबरोबर गणेश भूमी आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामधील हा करार आहे. यात तुम्ही भरलेले 12,500 रुपयेही माघारी मिळतील, म्हणजे 12,500 रुपये हे सुद्धा तुम्हाला परत मिळतील. त्यामुळे खालील दिलेल्या लिंकवर तात्काळ नोंदणी करा असे या संदेशामध्ये, या मेसेजमध्ये म्हटलेले आहे. मात्र हा व्हायरल संदेश खोटा असून लोकांची फसवणूक करण्यासाठी हा संदेश तयार करण्यात आलेला आहे. अशा संदेशांना कुठल्याही प्रकारच्या नागरिकांनी बळी पडू नये आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नावाने असलेली मंजूरपत्रे त्याचबरोबर योजनांना बळी पडू नका असे आवाहन फॅक्ट चेक आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून करण्यात आलेली आहे. तर ही होती मित्रांनो या संबंधीची महत्त्वाची अशी अपडेट.